नमस्कार मित्रांनो, Steno With Nilesh या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण कालपासून आपल्या क्लासला सुरुवात केली आहे. काल आपण व्यंजनांची ओळख हे शिकलो आहे. तर मित्रांनो, आज आपण संकेत रेखा जोडणे आणि त्या संकेत रेषा कशा जोडतात आपण ते पाहणार आहोत. तर त्याआधी आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. तर मित्रांनो, क्लास सुरू करण्याच्या आधी मागील उजळणी म्हणजे रिव्हिजन झाली पाहिजे. चलिए शुरू करते हैं आज का सफ़र. चलिए शुरू करते हैं आज का सफ़र, जहां मेहनत बनेगी हमारी सबसे बड़ी कदर, जहां मेहनत बनेगी हमारी सबसे बड़ी कदर. तर मित्रांनो, कालच्या आपण लेक्चरमध्ये पाहिलं आहे व्यंजने. व्यंजने हे सरळ रेखाकृतीमध्ये आहे, कोराकृतीमध्ये आहे आणि इतर पण व्यंजने आहे. तर आपण पाहिले आहे की ख ख ची आडवी लाईन पण खूप पुसट लाईटमध्ये अशी आपण सरळ लाईन काढतो. घ घ ची आपण डार्कमध्ये काढतो. च छ ची आपण अशी तिरपी काढतो, उजवीकडून डावीकडे पण तिरपी लाईटमध्ये. झ झ म्हटलं तर डार्कमध्ये पण जाडी. थ थची आपण लाईटमध्ये पुसट पण सरळ काढतो आपण, पुसट पण आपण यामध्ये आपण सरळ काढतो, बरोबर मित्रांनो. तसेच हे ध धची लाईन आहे, हे आपण जाडी काढतो पण उभी काढतो. त्यानंतर प प ची लाईन आहे पण अशी लाईट आहे, प प ची कशी आहे, लाईट लाईन आहे. भ भ ची म्हटलं तर डार्क आहे, कशी आहे, डार्क आहे भ भ ची. त्या पद्धतीनं र ची या पद्धतीने लाईट लाईटमध्ये आहे. त्यानंतर आपण पाहू कोराकृती व्यंजने, कारण की रिव्हिजन खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. सर्व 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 विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपले नोटबुक आणि पेन्सिल घेऊन बसायचं आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे. तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढे जास्त तुमची क्लॅरिटी जास्त होईल. त्यानंतर कोराकृती व्यंजने ठ ठ या पद्धतीचे लाईटमध्ये राऊंड आहे, पूर्ण नाही, हलका चंद्रकोर. ढ ढची डार्कमध्ये अर्धा चंद्रकोर. न न वरती तोंड असल्यासारखं आहे पण डार्क आहे. ल आणि अड अशी वरून हलकी आहे, कसे वरून हलका राऊंड आहे, या पद्धतीचे आपण लाईटमध्ये आहे. श श चा खालून या पद्धतीने आहे, खालून या पद्धतीने आहे लाईटमध्ये. न म्हटलं तर वरती तोंड पण लाईटमध्ये, वरती तोंड पण लाईटमध्ये. म म म म पाहू शकता तुम्ही लाईटमध्ये आहे, बिलकुल लाईटमध्ये या पद्धतीने. र र या पद्धतीने आणि स म्हटलं तर या पद्धतीने काढू शकता, स या पद्धतीने काढायचा पण लाईटमध्ये. ज्ञ म्हणलं तर डार्कमध्ये, ज्ञ म्हणलं तर डार्कमध्ये या पद्धतीने आणि ज्ञ म्हणलं तर या पद्धतीने, सॉरी श श या सॉरी श श डार्कमध्ये या पद्धतीने, क्ष या पद्धतीने आणि ज्ञ म्हणलं तर लाईटमध्ये या पद्धतीने. या पद्धतीने आपल्याला काढायचे आहे.
त्यानंतर इतर व्यंजने, इतर व्यंजने म्हटलं तर य तुम्हाला माहिती आहे या पद्धतीने काढायचा, य या पद्धतीने काढायचा आहे आणि व या पद्धतीने काढायचा आहे, व या पद्धतीने काढायचा आहे. आणि ह ला आपण दोन पद्धतीने काढतो, एक या पद्धतीने, एक या पद्धतीने. ह कसा काढतो, एक या पद्धतीने काढतो आणि एक या पद्धतीने काढतो. मित्रांनो, आपण हे कालची उजळणी आज करून घेतली आहे, तरी मी तुम्हाला समोर प्रॅक्टिससाठी दिला आहे, ते पण लक्षात असू द्या. सरळ रेखाकृती व्यंजने म्हटलं तर ख क घ ग च च ज ज त त द ध, त्यानंतर प फ भ भ आणि र याची सर्वात जास्त प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर आहे कोराकृती व्यंजने ठ ठ ड ढ न ड ल आणि अ ड श श, त्यानंतर न म र स श आणि ज्ञ यांची पण मी तुम्हाला इथे कशा पद्धतीने चिन्ह करा काढायचे आहे मी ते इथे काढलेले आहे आणि काल पण सांगितले आहे. हे मी यासाठी घेतलं आहे कारण की तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे मित्रांनो. तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढी तुमची क्लिअरिटी वाढेल. ठीक आहे मित्रांनो. इतर व्यंजने य य या पद्धतीने काढायचं आहे, व या पद्धतीने काढायचा आहे आणि ह या पद्धतीने काढायचा आहे. ठीक आहे मित्रांनो. तर आता समोर आपण प्रॅक्टिससाठी मी काही सेट ठेवले आहे. विद्यार्थ्यांनी खाली दिल्याप्रमाणे संकेत रेखा काढाव्या. समजलं? ज्या पद्धतीने मी खाली ज्या पद्धतीने नमूद केले आहे इथे पाहू शकता, या रेषा ज्या मी नमूद केलेल्या आहे या रेषा संकेत रेषामध्ये काढायच्या आणि कोणत्या आहे ऊर्ध्वगामी आणि अधोगामी, बरोबर आहे. संकेत रेषा आपल्या रेषेवरतीच काढायच्या आहे, अशा वेताने काढाव्या आणि अग्रगामी संकेत रेषा रेषेवर काढाव्या. अग्रगामी संकेत रेषा म्हणजे आडव्या ज्या रेषा असते संकेत संकेत रेषेवर काढाव्या. संकेत रेखांची दिशा बाणांनी दर्शवलेली आहे. मी तुम्हाला काल पण तुम्हाला ॲरोनुसार दाखवलेली आहे कशा पद्धतीने ॲरो असतात हे बघा. ख ख हलकी लाईन हलकी आहे बिलकुल, ठीक आहे. ख ख ची या पद्धतीने अशी लाईन काढायची, पण रेषेवरच काढायची. हे तुमच्या नोटबुकाची रेष असली पाहिजे. हे वाली जी रेषा आहे ब्लॅकमध्ये काळ्या कलरमध्ये तुम्हाला रेष दाखवलेली आहे, हे अशी तुमच्या नोटबुकाची रेष आहे. आणि हे पेन्सिल समजा, पेन्सिलने अशी लाईटमध्ये काढायची आहे. पेन्सिलने कशी अशी लाईटमध्ये काढायची आहे याच्या रेषेवरती अशी, ठीक आहे मित्र, या रेषेवरती अशी लाईटमध्ये काढायची आहे. ठीक आहे. त्यानंतर घ घ डार्कमध्ये आहे, कसे ही डार्कमध्ये रेषा आहे, असे डार्कमध्ये या पद्धतीने काढायची. त्यानंतर छ छ लाईटमध्ये, छ छ कसे लाईटमध्ये. हे तुम्हाला यासाठी मित्रांनो घेतो की प्रॅक्टिस झाली पाहिजे. छ छ कसे लाईटमध्ये आहे. झ झ म्हणलं तर डार्कमध्ये आहे. झ झ कसे आहे डार्कमध्ये, तिरपी आहे, पण झ झ कसे आहे डार्कमध्ये, तिरपी डार्कमध्ये. या समोरची प्रॅक्टिस तुम्ही करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, मला जेवढी होईल मी तेवढी शक्य होईल तेवढी मी तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेत आहे. त त म्हणलं तर लाईटमध्ये, सरळ लाईटमध्ये, सरळ कशी काढायची लाईटमध्ये काढायची, सरळ लाईटमध्ये. त्यानंतर ध ध आहे, ध ध डार्कमध्ये उभी आहे, कशी आहे ध ध कशी आहे डार्कमध्ये उभी, ध ध कशी आहे डार्कमध्ये उभी, ध ध डार्कमध्ये उभी. ठीक आहे, समोरची तुम्ही करायचं. आणि मी जेवढं इथे नोटबुकवरती दिलं आहे तुम्हाला एक दोन तीन चार पाच म्हणजे असे जे दहा पंधरा मी अशा काढलेले आहे, याची प्रॅक्टिस तुम्हाला नोटबुकवरती करायची आहे मित्रांनो. तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस प्रॅक्टिस कराल तेवढंच तुमच्यासाठी चांगलं राहील आणि समोर पण इझी जाईल. त्यानंतर प फ आहे लाईटमध्ये तिरपेश आणि भ भ आहे डार्कमध्ये. असं मी तुम्हाला मागे मागच्या व्हिडिओमध्ये पण सुरुवातीला पण सांगितलं आहे. आता मी जास्त वेळ याच्यावर घेणार नाही कारण की आपल्याला समोरचं पण लेक्चर चालू करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो.
त्यानंतर आहे हे तेच मागे तुम्हाला ज्या पद्धतीने कोरा सरळ रेषा रे, रेखाकृती ज्या पद्धतीने चिन्हांकन होते त्या पद्धतीने कोराकृती आहे. हे तुम्हाला ॲरो आहे आणि प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला दिली आहे. याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस करायची, जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं चांगलं आहे. ठ ठ ढ ढ डार्कमध्ये, न म्हणलं तर वरती या पद्धतीने न, न ड अंग, न आणि अंग या पद्धतीने डार्कमध्ये, न र अंग म्हणजे तर या पद्धतीने, न आणि अंग म्हणलं तर डार्कमध्ये, म म्हणलं तर लाईटमध्ये. रेषेवरच काढायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. ही रेष पकडायची आणि या रेषेवरच म काढायचं या पद्धतीने, म या पद्धतीने, ठीक आहे. न या पद्धतीने, न कसा याच पद्धतीने आला पाहिजे, न या पद्धतीने, ठीक आहे. म सांगितलं आता या पद्धतीने. र दोन प्रकारे काढू शकता, हे बघा र या पद्धतीने काढता येते, र या पद्धतीने काढ. मी कालच सांगितलं तुम्हाला की दोन पद्धतीने आपल्याला र काढता येते, बरोबर मित्रांनो. कारण की हे झालं रमण, बरोबर आहे, कालचं उदाहरण आहे. आणि हे झालं राजुरा समजा, ठीक आहे. हे आपल्याला सुरुवातीला आणि जे काना मात्रा वेलांटी वगैरे येते त्यात तेव्हा आणि सुरुवातीला र आला किंवा मग असा री आला तर केव्हा कोणतं वापरायचं हे माहिती असलं पाहिजे, किंवा रो आला तर केव्हा कधी कोणतं वापरायचं त्या माहिती असलं पाहिजे. ते मी तुम्हाला समोरच सांगेल. त्या पद्धतीने आपण र या पद्धतीने काढू शकतो आणि र या पद्धतीने काढू शकतो, ठीक आहे मित्रांनो. ल आणि अड वरून या पद्धतीने, र आणि अड, ल आणि अड या पद्धतीने करायचं, ठीक आहे. मी आधी सांगितलं आहे आणि तुम्ही प्रॅक्टिस करा मित्रांनो, तेव्हाच तुमचीवाली क्लिअरिटी वाढेल आणि तुम्हाला लवकर कन्सेप्ट क्लिअर होईल. त्यानंतर हे या कोराकृती मी तुम्हाला सांगितलं आहे आताच, याची प्रॅक्टिस करायची आहे. श क्ष श क्ष क्ष क्ष. तुम्ही बोर होत असेल मित्रांनो, बरोबर आहे, कारण की मी रिपीट रिपीट घेत आहे, कारण की रिपीट यासाठी घेत आहे कारण की तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस झाली पाहिजे यासाठी घेत आहे मी. नाही तर मला काही हरकत नाही की मी तुम्हाला डायरेक्ट समोरचा लेक्चर चालू करून पण समोरचा म्हणजे जे आपलं व्यंजनानंतरचं आहे जोड संकेत जोड रेषा कशा असतात किंवा डायरेक्ट त प त ग हे कसे लिहितात, आपण ते पण सरळ घेऊ शकलो असतो. परंतु मित्रांनो मला या क्लासच्या माध्यमातून तुम्हाला चांगल्या पद्धतीने क्लिअरिटीने शिकवायचं आहे, त्यामुळे तुम्हाला तुमची जास्तीत जास्त मी प्रॅक्टिस घेऊन राहिलो, कारण की प्रॅक्टिस तुमची जेवढी जास्त राहील मित्रांनो तेवढी चांगली राहते आणि क्लिअरिटी तेवढीच येते मित्रांनो, ठीक आहे. क्ष या पद्धतीने पण डार्कमध्ये, क्ष या पद्धतीने पण डार्कमध्ये, श या पद्धतीने डार्कमध्ये, स म्हटलं तर या पद्धतीने काढायचा लाईटमध्ये, स लाईटमध्ये या पद्धतीने, ज्ञ म्हणलं तर खालून या पद्धतीने काढायचा, ज्ञ खालून या पद्धतीने काढायचा, य या पद्धतीने, व या पद्धतीने घ्यायचा आणि अ ह म्हणलं तर दोन, हे एक आहे हे एक आहे, एक या पद्धतीने निघते, एक या पद्धतीने निघते. ते पण मी तुम्हाला त्याच पद्धतीने सांगितलं, आता नाही सांगितलं तुम्हाला की या ह आहे समजा, बरोबर आहे. तर आपण हत्ती लिहितो, ठीक आहे, किंवा हिमाचल लिहितो, तर आपण सुरुवात ह ने, बरोबर आहे, किंवा कुठे कुठे हिंगणघाट आहे, बरोबर आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये हिंगणघाट आहे, ते पण आपण कशा कसं लिहितो आपण, बरोबर आहे. किंवा हरिण आहे, बरोबर आहे. कारण की सुरुवातीला ह ह येणं किंवा वेलांटी कावाना मात्रा येणं ते आपण कोणतं वापरतो त्याला फरक, त्याला हे पडते, असं लिहायचं की असं लिहायचं, ठीक आहे. ते समोरच मी तुम्हाला सांगेलच. त्यानंतर हे मोस्ट I am P आहे, मी सांगतो very very I M P आहे, ठीक आहे. कारण की याच्यामध्ये आता मी तुम्हाला बघा, आतापर्यंत मी तुम्हाला नाव आणि त्यांचे चिन्ह दिले होते, आता मी डायरेक्ट तुम्हाला त्यांचेवाले फक्त अक्षर अक्षर काढलेले आहे ते, आणि इथं तुम्हाला आता चिन्ह गिरवायचे आहे, बरोबर आहे. केअरफुल वाचायचं, त्याच त्याच पद्धतीने गिरवायचे आणि पहिल्या परिच्छेदात दर्शवल्याप्रमाणे लिप्यंतर करा, कारण की लिप्यंतर म्हणजे त्या पद्धतीने चिन्ह काढा, ठीक आहे मित्रांनो. आता इथे मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिला आहे, याचं तुम्ही मी तुम्हाला पी डी एफ पण अवेलेबल करून देईल याचीवाली. पण मित्रांनो शक्यतोवर या व्हिडिओ तुम्ही रिपीट रिपीट पहा, बरोबर आहे. कारण की कोणत्या अक्षराला कोणतं दिलेलं आहे, कोणतं चिन्ह वापरलेलं आहे. ख ख म्हणलं तर याला लाईट रेषेन, ख ख म्हणलं तर लाईट रेषेन, छ छ म्हणलं तर लाईटमध्ये तिरपी, लाईटमध्ये तिरपी या पद्धतीने, थ थ म्हणलं तर लाईटमध्ये उभी, थ थ म्हणलं तर लाईटमध्ये उभी, व म्हणलं तर या पद्धतीने ते लाईनवरती, ठीक आहे. र दोन पद्धतीने काढू शकतो, या पद्धतीने काढू शकतो. प म्हणलं तर वरून तिरपी, प भ म्हणलं तर त्याच पद्धतीने डार्कमध्ये अशी येईल, आणि ह अशी तुम्हाला आताच सांगितली या पद्धतीने. आता मित्रांनो आता तुम्हाला कसं अक्षर दिलं तर तुम्ही चिन्ह काढू शकता, हे बरोबर आहे, ठीक आहे. अक्षर आलं तर तुम्ही चिन्ह आरामात काढू शकता, ठीक आहे. अक्षरानंतर तुम्ही चिन्ह नक्की काढता, परंतु आता चिन्ह जर तुमच्या समोर आले तर अक्षर कोणतं आहे हे पण ओळखता आलं पाहिजे, ठीक आहे. ओळख ओळख झाली पाहिजे, कारण की चिन्ह नंतर चिन्ह तुम्ही जर समजा काढलं, हे कोणतं चिन्ह आहे, हे कोणतं चिन्ह आहे, हे कोणतं चिन्ह आहे, बरोबर आहे, हे कोणतं चिन्ह आहे, ह्या चिन्हानंतर तुम्हाला माहिती असलं पाहिजे की या चिन्हाला, बरोबर आहे मित्रांनो, आता या चिन्हाला काय म्हणते, या चिन्हाला काय म्हणते, या चिन्हाला काय म्हणते, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि तेही तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं चांगलं आहे, समजलं. पुसट जिथे पुसट आहे तिथे पुसटच काढायचं, जे जिथे डार्क आहे ते डार्क काढायचं, ह्याच्याकडे लक्ष द्या. तुम्ही पेन्सिल कशा पद्धतीने यूज करता याच्यावर डिपेंड करते, बरोबर आहे मित्रांनो. जिथे पुसट आहे पुसटच काढायचं, जिथे डार्क आहे ते डार्कच घ्यायचं, बरोबर आहे. आता बघा हे दोन नंबरची लाईन आहे बघा. आता इथं वरून खाली लाईटमध्ये, वरून खाली लाईटमध्ये म्हणलं तर ह्या झाला म, बरोबर मित्रांनो. वरून खाली लाईट म्हणलं तर हा झाला म, हा झाला असा आपण दीर्घ काढतो र झाला, हा हा काय झाला र. आपण असा असा काय काढतो, आठव आठवते तुम्हाला, असा आपण ल आणि अड काढतो, बरोबर आहे. त्यानंतर आपण या पद्धतीनं काय काढतो, आपण क्ष आणि क्ष असा काढतो. त्यानंतर असा आडवा चंद्र आपण काढतो सचा, आडवा चंद्र करता काढतो सचा. आणि हा तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. उलटे सहा म्हणलं तर ह, उलटे सहा म्हणलं तर ह, आणि हा आहे माझ्या तुम्हाला छत्रीचा दांडा, बरोबर आहे, य, बरोबर आहे, य या पद्धतीने काढतो. आणि या पद्धतीने झाला ज्ञ, ज्ञानेश्वराचा ज्ञ या पद्धतीने आपण काढतो, लक्षात ठेवा.
ठीक आहे मित्रांनो, हे दोन नंबरची आपली लाईन झाली. तुम्ही चिन्ह काढून प्रॅक्टिस करा की या चिन्हाला कोणतं म्हणते. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेलं आहे. त्यानंतर तिसरी लाईन हे कशी आहे, डार्क आहे. माहिती आहे, आलं लक्षात तुम्हाला, हे डार्क आहे. पण डार्कसाठी आपण कोणतं वापरतो सरळ रेषेसाठी? घ आणि घ, लक्षात ठेवा, घ आणि घ वापरतो आपण डार्क रेषेसाठी. नंतर आलाय अर्ध वर्तुळ आपण डार्क आहे, अर्ध वर्तुळ आपण डार्क आहे, कशासाठी वापरतो आपण? न आणि अंगासाठी वापरतो, वापरतो आपण न आणि अंगासाठी डार्कमध्ये या पद्धतीने. हे अर्ध चंद्रकोर आपण कशासाठी वापरतो? ठ, ठ साठी वापरतो, बरोबर. आपण ठ साठी वापरतो आपण हे वालं. त्यानंतर आहे लाईटमध्ये वर्त, लाईटमध्ये वर्त कोणता आहे? न. हे कोणतं आहे? न, न साठी वापरतो. ही रेष आहे र ची, झालं आहे बरोबर, र ची ही रेष आहे. हे ह तुम्हाला आधीच सांगितलं, ह वापरतो आपण यासाठी. आणि हे झालं आताच सांगितलं तुम्हाला, हे बघा पहिलंच झालं असेल आपल्या याच्यामध्ये, पहिलंच पहिलं पहिलं झालं का याच्यामध्ये ल आणि अ याच्यामध्ये, हे बघा हे पहिलं आहे बरोबर, म्हटलं तुम्हाला याच्यामध्ये हे झालेलं आहे. ठीक आहे, हे झालं ल आणि अ याच्यामध्ये. ठीक आहे, हे तिरपी लाईन, तिरपी लाईन कशाची आहे आठवते तुम्हाला? छ छ याच पद्धतीने आहे लाईटमध्ये, बरोबर आहे. पण हे झालं झ झ ची लाईन आहे, हे सर्वांनाच माहिती आहे ह. त्यानंतर डार्कमध्ये आहे ध ध डार्कमध्ये आहे, बरोबर आहे. डार्कमध्ये लाईटमध्ये काढली तर कोणते होते ते कॉमेंट्समध्ये सांगा, लाईटमध्ये काढली तर कोणते होते कॉमेंट्समध्ये सांगा तुम्ही. हे आहे डार्कमध्ये, कसे आहे डार्कमध्ये, डार्कमध्ये पण कोणता याला काय म्हणतो? ढ ढ, कोणती काढतो आपण? ढ ढ डार्कमध्ये. हे आपण काढतो छत्तीस दांड्यासारखी. हे झालं य, इथे चिकून झालं पण चिकून नाही पाहिजे, या पद्धतीने पाहिजे य. ओके, हे झाला य. हा झाला लाईटमध्ये फ फ लाईटमध्ये, हा झाला लाईटमध्ये ज्ञ, कसा झाला लाईटमध्ये ज्ञ. आणि तिरकी रेषा आहे छ आणि छ. ठीक आहे मित्रांनो, आता मी कालची खालची लाईन सांगत नाही तुम्हाला, याची प्रॅक्टिस करा. ठीक आहे मित्रांनो, प्रॅक्टिस करा याची लाईन कशाला काय म्हणते याची. ठीक आहे मित्रांनो, मी उद्याच्या लेक्चरमध्ये सांगेन ही लाईन, पाचवी लाईन काय आहे तर. ठीक आहे, तुम्ही प्रॅक्टिस करा, सर्वात जास्त प्रॅक्टिस कराल तेव्हा तुमची क्लिअरिटी येईल. बघा मित्रांनो, याच्यामध्ये पण आता मी तुम्हाला आधी काय दाखवलं होतं तुम्हाला सुरुवातीला, बरोबर आहे, चिन्ह दाखवले होते. तर कोणत्या चिन्हाला कोणतं अक्षर म्हणते, चिन्ह दाखवले होते आधी मी, कोणत्या अक्षराला कोणते चिन्ह म्हणते. हे आता तुम्हाला नाही का सराव करायचा ठेवला आहे, सराव करा तुम्ही सर्वात जास्त, कारण की ज्या व्यंजनाकरता दोन संकेत रेखा असतील त्यांच्या बाबतीत दोन्ही रेखा काढा, बरोबर आहे. इथे काय म्हणते, ज्या व्यंजनांकरिता दोन संकेत रेखा असतील त्यांच्या बाबतीत दोन्ही रेखा काढा, कारण की संकेत रेखा मी कोणत्या म्हटलं दोन, ज्या व्यंजनांकरिता दोन संकेत रेषा असतात, पण दोन म्हणजे कोणत्या, त ग प ग, बरोबर आहे. या दोन दोन लाईनी काढायला लागेल, पण आपल्याला लागून काढायला लागते. मी तुम्हाला समोर सांगतोच, त्याच्यात दोन रेखा काढायच्या. आता मी तुम्हाला लघुलेख लघुलिपीत लिहायचं आहे, आपल्याला हे चिन्हांद्वारे लिहायचं आहे, बरोबर आहे. ख साठी कोणता आहे, च साठी कोणता आहे, ठ साठी कोणता आहे, र साठी कोणता आहे, अ साठी कोणता आहे, प साठी कोणता आहे, हे तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. मी उद्याच्या लेक्चरमध्ये तुमची प्रॅक्टिस करून घेईल, तुम्ही पण हे प्रॅक्टिस करा. ठीक आहे मित्रांनो, आपण समोर बघू. बघा, हा आपला नवीन चॅप्टर, नवीन चॅप्टरचं नाव काय, संकेत रेष रेखा जोडणे. ठीक आहे मित्रांनो, सुरुवातीला मी सांगितलं होतं आपण आज नवीन चॅप्टरला सुरुवात करत आहे. मी मागील व्यंजनांची ओळख, कसं आहे म्हटलं, मी व्यंजनांची ओळख व्यंजनांची ओळख करून दिली. ठीक आहे, आता आपण पाहणार आहोत संकेत रेखा, संकेत रेखा जोडणे, कशा पद्धतीने आपण संकेत रेखा जोडतो. बघा मित्रांनो, लघुलिपीमध्ये एका अक्षरापेक्षा अधिक अक्षरांचा शब्द लिहिताना त्या शब्दातील प्रत्येक अक्षराकरिता काढावयाच्या संकेत रेखा एकमेकांना जोडून लिहिण्याची पद्धत आहे. ठीक आहे मित्रांनो, एकमेकांना जोडून आपल्या सुरुवात कशी करायची, आणि हा आपण तुम्हाला मी आधीच सांगितलं आहे, क्लास चालू व्हायच्या आधी नोटबुक आणि पेन्सिल घेऊन बसायचं आहे, बरोबर मित्रांनो. नोटबुक आणि पेन्सिल घेऊन बसायचं आहे. ठीक आहे, पेन्सिल घेऊन बसायचं आहे, कारण की याची प्रॅक्टिस तुम्ही जास्तीत जास्त करता. आणि आपण जेव्हा दोन शब्द लिहितो, जोड शब्द लिहितो किंवा कोणते शब्द लिहितो, तर आपल्याला पेन्सिल उचलायची नाही, आपल्याला याच पद्धतीने काढायचं आहे. ठीक आहे, तरी उदाहरण आपण समोर बघू. उदाहरणार्थ काय, हे आहे पद, हे काय पद, तर पद कसं काढायचं, पले अशी आहे आणि सरळ अशी डार्कमध्ये, हे बघू शकता, लाईट आणि डार्क, लाईट आणि डार्क, पण लाईनला इथे छेदायचं, बरोबर आहे. हे बघा लाईन आहे, हे झालं प द, त्यानंतर त ग, हे झाला त, हे झाला द, लाईटमध्ये त द, हे झाला त ग, सॉरी त ग आहे, हे झाला त ग, हे झाला त ग, त ग. त्यानंतर शर, शर बघा तुम्हाला माहिती आहे, श या पद्धतीने काढतो आणि र या पद्धतीने काढतो. रचे दोन प्रकार, र या पद्धतीने काढतो, या पद्धतीने काढतात. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, जेव्हा काना मात्रा येते तेव्हा कोणता वापरायचा आणि कसा. आता या शेवट र आहे, तर बघा श या पद्धतीने काढतो आणि र या पद्धतीने काढतो. ठीक आहे, त्यानंतर म ग, म झाला या पद्धतीनं आणि डार्कमध्ये ग, ह्या झाला म, या झाला ग आणि ग न, ग आणि न, या झाला ग आणि न, कसं आहे ग न या पद्धतीने काढायचा डार्कमध्ये. ठीक आहे मित्रांनो, संकेत रेषा ओळखणे तुम्ही पाहिलं असेल, या पद्धतीने जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर बघा या नियमामध्ये च आणि र यांच्या संकेत रेखामधील फरक आपोआप स्पष्ट होतात, हे पाहू शकता तुम्ही, कारण की तुम्ही पाहिलं असेल ड आणि ढ ॲक्च्युअली डार्कमध्ये या पद्धतीने काढतो. कसं आहे आपण, हे झाला ड, आणि ढ याची आपण कशी काढतो, या पद्धतीने काढतो. तर बघू शकता च ड आपण कसं लिहितो, च आणि ड, हे झाला च आणि ड या पद्धतीने काढतो. आणि त्याच पद्धतीने र ड बघूया, हे झाला र आणि या झाला ड, हे झाला र आणि ड, अशी प्रॅक्टिस करायची आहे. च ड र ड, बघा सांगितलं तुम्हाला च आणि र ची संकेतरेखा कशी करायची आपोआप स्पष्ट झाले, हे आपण जास्त प्रॅक्टिस करायची. त्यानंतर व्यंजनाच्या द्वित्ताकरिता, द्वित्त म्हणजे समजते, मराठी व्याकरण तुम्हाला येत असेल, हे झालं मराठी मराठी व्याकरण, बरोबर आहे. मराठी व्याकरणातून तुम्ही शिकले असेल. द्वित्त, द्वित्त म्हणजे काय, काय द्वित्त म्हणजे काय सांगा बरं, तुम्हाला माहिती आहे द्वित्त म्हणजे काय? तर द्वित्त म्हणजे जोड शब्द, लक्षात ठेवा. द्वित्त म्हणजे दो जोड जोड शब्द म्हणजे एकावर एक येते, बरोबर आहे. दोन लागून येते असे म, बरोबर आहे, ठ, हे झाला न, काय या पद्धतीने जे शब्द जोडून येतात त्याला म्हणतो द्वित्त. आता उदाहरणार्थ पाहू शकता चक्क, चक्क कसं आहे, याला च आणि क लाईटमध्ये च आणि क काढायचा, पण जेव्हा असे दोन येतात बरोबर, तर असे दोन नाही काढायचे. आता क आला डबल क, या झाला क, तर असं नाही काढायचा, या झाला क क, अशी डबल लाईन नाही काढायची. किंवा च आला तर च च असं नाही काढायचं. तर आपल्याला जेव्हा डबल येते अक्षर कोणते, बरोबर आहे, असं ज्याला आपण जोडाक्षर म्हणतो, सॉरी जोडाक्षर म्हणजे एकसारखे दोन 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 अक्षर येतात, बरोबर आहे, दोनदा येतात. जसे क, तर क क असं नाही काढायचा, एकच क काढायचा आणि हलका कट करायचा, एकच क काढायचा, हलका कट करायचा. हे बघा इथे मी करून दाखवलं, हलका कट करायचा असं. ह्या झाला च क आणि क डबल असल्यामुळे हलका कट, या झाला च क आणि हलका कट, च क हलका कट, च क हलका कट. ठीक आहे मित्रांनो, हे तुम्हाला मी सांगितलं आहे संकेत रेषा ओढणे कशा पद्धतीने ओढायच्या. हे झालं आपलं आजचं लेक्चर. मित्रांनो आज आपण इथेच थांबू. Steno With Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. या याच्यामध्ये तुम्ही आजचा दुसरा क्लास आहे, यामध्ये आपण सर्व डिटेल माहिती तुम्हाला दिलेली आहे दुसऱ्या याच्याबद्दल. तर तुम्ही संकेत रेषा कशा ओढायच्या किंवा कशा जोडायच्या हे तुम्हाला सांगितलं आहे ए टू झेड. तर आपण बेसिक टू ॲडव्हान्स हे सगळ्या गोष्टी तुम्हाला या क्लासमध्ये शिकवणार आहोत. तर मित्रांनो पुन्हा एकदा नवीन विद्यार्थी असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्स करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून त्यांना मराठी क्लासचा उपयोग होईल. धन्यवाद.